जय मुक्ताई. मुक्ताईनगर तालुक्यातील पुरनाड फाटा येथे उड्डाणपुलाऐवजी जंक्शन मंजूर करण्यात यावा अशी आमदार चंद्रकांत पाटील यांनी जिल्हा नियोजनच्या बैठकीत आज शुक्रवारी मागणी केली. मुक्ताईनगर तालुक्यातील पुरणाड फाटा येथे प्रस्तावित उड्डाणपुलाऐवजी स्थानिक रोजगार लक्षात घेता जंक्शन मंजूर करण्यात यावे अशी मागणी आमदार चंद्रकांत पाटील यांनी पालकमंत्री गुलाबराव पाटील, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्यामार्फत भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण विभागीय अधिकारी भोपाळ व नागपूर यांच्याकडे केली आहे. मुक्ताईनगर तालुक्यातील पुरणाड फाटा येथून उड्डाणपूल प्रस्तावित होता, त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरलेली होती. सदर ठिकाणी उड्डाणपूल झाल्यास येथील जवळपास 100 ते 125 व्यवसायांना रोजगारास मुकावे लागणार असून येथे बनत असलेल्या ग्रामीण केळी प्रक्रिया केंद्रांना व केळी उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा नुकसान होणार आहे. तसेच सदर ठिकाणी जंक्शन झाल्यास स्थानिक उद्योग व्यवसायाची वृद्धी होऊन केळी व्यापार वाहतुकीस चालना मिळणार आहे. या ठिकाणी प्रस्तावित उड्डाणपुलाऐवजी जंक्शन मंजूर करण्यात यावा ही मागणी आमदार चंद्रकांत पाटील यांनी जिल्हा नियोजनच्या बैठकीत केली. यावेळी पालकमंत्री गुलाबराव पाटील, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, खासदार श्रीमती रक्षा खडसे, खासदार उन्मेष पाटील, आमदार सुरेश भोळे, आमदार संजय सावकारे, आमदार किशोर पाटील, आमदार लता सोनवणे, आमदार मंगेश चव्हाण, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद आदींची उपस्थिती होती.